कोणीतरी देवता याचा भास सुद्धा आम्हाला होतोय आणि आमच्या पत्नी करवी याची कल्पना सुद्धा आम्हाला मिळाली. फक्त आपली ओळख आपल्याला करून द्यावी एवढी विनंती
नाट्यस्थ जल्लोष शिवाजीवाडी.
आम्हाला हवा.
पंचमहाभूतातील तेजाची देवता अग्निदेव म्हणतात तोच.
पंचमहाभूतातील तेजाची देवता अग्निदेव. जीवनात भक्ती करून सुद्धा देवाचं दर्शन हे दुर्मिळ आहे, पण आज न नामस्मरण घेता सुद्धा देव मूर्तिमंत स्वरूपात आमच्या समोर प्रगट झाला. दर्शन देवाचं आम्हाला मिळालं, समाधान वाटलं.
कीर्तिमान भवासा मंगलमय आशीर्वाद.
अग्निदेव, आम्ही आपल्या समोर अधिक कुण्या शब्दानं बोलण्याची आमची योग्यता नाही, कारण आपली योग्यता आम्ही जाणतो. तुम्ही एक देव आहात, आम्ही सामान्य मानव आहोत. तरी सुद्धा चाललेला प्रसंग आम्ही आमच्या नेत्रानं पाहिला. आमच्या पत्नीशी तुमचा संघर्ष चालू होता का?
याच्या मुळाशी कारण आहे. मुळातच कर्तव्यानं युक्त असणारा अग्निदेव आपल्या कर्तव्याला प्राधान्य देत या काशीतील आपले अंश लुप्त करून काशी सोडून जात होता. आणि असा असताना या देवतत्वाचा मार्ग खंडित करण्याचा प्रयत्न आपल्या पत्नीकडून घडला गेला. कर्तव्याच्या दिशेनं माझं प्रयाण होतं आणि माझ्या कर्तव्यात बाधा आपल्या पत्नीमुळे येत होती, म्हणून आपल्या पत्नीला आम्ही प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा तुमची आणि माझी ग्रंथिका याक्षणी होते. तेव्हा मी आपल्याला सांगू इच्छितोय, राजे दिवोदास आपण सुज्ञ आहात. आपल्या पुण्यायोगे या काशीतील अवर्षण जिथं दूर झालं तिथं आमच्या समोर उभा असणारा हा राजकर्ता म्हणजे सामान्य नाही याची प्रचिती आम्हाला येते. तेव्हा हे देवतत्व आपल्याला सांगू इच्छित आहे, देव कार्यात किंबहुना देवांच्या मार्गात आपण अडथळा होऊ नये. तेव्हा अग्निदेवाला आपलं कार्य करण्यास की त्याची वाट तुम्ही मोकळी करून द्यावी, हीच आमची प्रांजळ इच्छा.
हे अग्निदेव, तुम्ही काशीतून तुमचे सारे अंश लुप्त करता, पण काशीतून जाण्यामागचं कारण कळू शकेल का?
कारण एकच, राजा दिवोदास अग्निदेव काशी सोडतो याच्या मुळाशी प्रामुख्याची असणारी दोन कारण.
दोन कारण.
त्यातील पहिला कारण म्हणजे काशीचं अधिपत्य तुम्हाला देण्याआधी या काशीवर शिवशंभू महादेवांचं अधिपत्य होतं. ही काशी तुमच्या आधी शिवमय होती, पण जिथं तुमच्याकडून अवर्षण दूर झालं त्यानंतर या काशीतील शिव नामस्मरण शिव महिमा कमी झाला. काशीतील प्रत्येक प्रजाजन फक्त राजा दिवोदासाचं नाव घेऊ लागले, अर्थात शिव नामस्मरण शिव तत्व इथलं कमी झालं. आणि म्हणूनच ज्या काशीत शिवशंभू महादेव नाही त्या काशीत अग्निदेव थांबणार नाही. हे पहिलं कारण. आणि दुसरं कारण, अविनाशी क्षेत्र म्हणून ज्या काशी क्षेत्राला या विश्वात ओळखलं गेलं, ही काशी शिवशंभू महादेवांची होती. या काशीत तुमचं आधिपत्य झालं आणि शिवमहिमा नष्ट झाल्या कारणानं देवराज देवेंद्र महाराजांनी आम्हाला राज आज्ञा दिलेली आहे. जिथं शिव नामस्मरण नाही, शिवतत्व नाही, तिथं अग्निदेव तुम्ही थांबू नये म्हणून या राजाज्ञेला मान्यता दर्शवत अग्निनारायण काशी सोडतोय.
हे अग्निदेव, राजा दिवोदास हात जोडून आपल्याला विनवणी करतोय. अग्नी जर का या काशीतून लुप्त झाला, अहो माणसाच्या शरीरात सुद्धा अग्नीची एक प्रामुख्यानं जागा आहे. मग जर का या काशीतून तुम्ही लुप्त झाला, माणसाच्या शरीरातील ऊर्जा कमी होईल, स्वयंपाकगृहात विस्तव पेटणार नाही, होम याग बंद होतील. आणि असं जर का झालं असेल, काशीच्या जनतेवर उपासमारीची वेळी सक्षमपणे काशीचं राज्य मी सांभाळू शकत नाही, तेव्हा मी जरी काशीचा राज करता जरी असलो तरी एक पामर म्हणून हात जोडून आपल्या समोर भीक मागतोय, विनवणी करतोय, अग्निदेव काशी सोडून जाऊ नका.
राजा दिवोदास, तुझी प्रांजळ सद्भावना, तुझी विनंती अग्निदेवतेनं ग्राह्य मानली असती, पण या क्षणी तुझ्या विनंतीला मान्यता हा तेजाचा देव देऊ शकत नाही. याच्या मुळाशी कारण राज आज्ञेनं मी जखडबंद आहे. तिथं शिव नामस्मरण कमी झालं तिथं अग्निदेव या शी काशीत थांबणार नाही. तेव्हा तुझ्या विनंतीला जर मी मान्यता दर्शवावी ही जर का तुझी इच्छा असेल तर अग्निदेवा या क्षणी तरी काशी सोडेल, पण त्यानंतर होणारा शिव नामस्मरण, शिव महिमा तुझ्या पुण्यायोगे किंबहुना तुझ्या अधिकारायोगे जर या काशीत वाढला तर निश्चितच देवतांच्या कृपेनं पंचमहाभूत या काशीत वास्तव्य करतील.
पण अग्निदेव, काशी शिवाचं नामस्मरण होत नाही आणि म्हणून तिथं शिव नाही तिथं तुम्हाला वास्तव्य करायचं नाही असं तुमचं मत नाही, तर अशी तुम्हाला आज्ञा आहे आणि त्या आज्ञेने तुम्ही इथं वागता.
हा.
पण अग्निदेव, या काशी एकाही जनतेला किंवा एकाही प्रजाजनाला राजा दिवोदास किंवा महाराणी अनंगमोहिनी यांनी शिवाचं नाव घेऊ नका अशी कुणावरही सक्ती केली नाही. मग अशी सक्ती केलेली असताना सुद्धा जो अपराध आम्ही केलाच नाही त्या अपराधाचं शासन तुम्ही सारे देव एकत्रित येऊन आम्हा मानवांना का देता?
राजा दिवोदास, तुमच्याकडून अपराध कोणता घडला असं माझं म्हणणं मुळीच नाही. मी काय म्हणतोय, जर तुझ्या अधिपत्याखाली ही तुझी प्रजा जर का वावरत असेल तर तुझ्या अधिपत्याखाली जर शिव नामस्मरण या काशीत टिकून राहिलं असतं तर निश्चितच आम्हा देवतांनाही काशी सोडण्याचा विचार सुद्धा मनात आला नसता. आणि म्हणूनच मी सांगतोय, तिथं शिव नामस्मरण कमी झालं, तिथं या काशीत शिव नाही, तिथं अग्निदेव थांबणार नाही.
पण अग्निदेव, ज्या आधिपत्याखाली काशी माझ्या स्वाधीन केली त्या अधिपत्याच्या जोरावर तुमच्या मते या प्रजजनांकडे मी शिवनाम उच्चारून घेऊ शकलो असतो. मी नाही म्हणत नाही, पण अग्निदेव तुम्हीच सांगा, सक्ती करून केलेली भक्ती कधी फळास येते का?
सक्ती करून केलेली भक्ती कधी फळास येत नाही.
मग सक्ती जर का मी माझ्या जनतेवर केली की तुम्हाला शिवनाम स्मरावंच लागेल, मग ते सक्तीपोटी केलं जाईल, ते मनातून नसेल. मग वरपांगी जर काही भक्ती असेल तर देवाच्या चरणी रुजू होईल का?
मग राजा दिवोदास, हा मुद्दा जर तू माझ्यासमोर उपस्थित करत असशील तर मी असं तुला म्हटलेलं नाही की तू प्रत्येक भक्तांवर सक्ती कर आणि शिव नामस्मरण घ्यायला त्यांना भाग पाड. माझा मुद्दा एकच होता, जिथं काशीतील शिव नामस्मरण कमी झालं तिथं मी थांबणार नाही. अर्थात मी थांबणार नाही तिथं तू माझ्यावरही सक्ती करून उपयोग नाही. जिथं तुझी प्रजा संप्रत तुझ्या नावाचा जय जयकार करते, मग तुझ्या प्रजाजनांना तुझ्या नावाचा जय जयकार करू दे. माझ्या शिवाचं नामस्मरण जिथं नाही तिथं मी थांबणार नाही. मग माझं काय
अग्निदेव, तुम्ही देवता या गोष्टीची आतापर्यंत आम्ही जाणीव ठेवली आणि मानसन्मानानं तुमच्याशी बोललो, पण अग्निदेव मी तर असं म्हणतोय, आता मला माझी जरा मर्यादा सोडूनच बोलावं लागेल.
काय ते विचार करून सोड.
अग्निदेव, तुम्ही तत्वाच्या गोष्टी तर मला सांगूच नका, कारण या विश्वात ज्याला सर्वात श्रेष्ठ गणिला गेलं ते म्हणजे सप्त ऋषी, आणि या सप्त ऋषींच्या पत्नींवर पापी वासनेला पाळणाऱ्या या अग्निदेवानं, कामवासना पूर्ण करणाऱ्या या अग्निदेवानं सांप्रत काशी देऊन तरी तत्वाच्या आणि सत्वाच्या गोष्टी दिवोदासला शिकू नये,
राजा दिवोदास, मी काशी सोडतोय शिव नामस्मरण कमी झालं म्हणून, मग माझ्या वैयक्तिक जीवनापर्यंत तुला पोचण्याचा काय अधिकार?
कारण तुम्ही आमच्या वैयक्तिक जीवनावर बोट ठेवला.
तुमच्या वैयक्तिक जीवनाचा नाही. माझा मुद्दा काय होता, ज्या काशीत शिव नाही त्या काशीत मी थांबणार नाही. अर्थात शिव नाही म्हणून मी काशीतून जातोय. मग असं असताना सप्तर्षी ऋषी या विश्वात जडले गेले, त्यांच्या पत्नींबाबत मी काय केलं हा मुद्दा तू माझ्या समोर मांडलास. मग मला सांग, सप्तर्षी ऋषींच्या पत्नी या विश्वाच्या पदावर खऱ्या अर्थानं आरूढ आहेत. सप्तर्षींच्या पत्नी कुणी सामान्य नव्हे. मग त्यांच्याबाबत मी नेमकं काय केलं म्हणून तत्वाच्या गोष्टी मी तुला सांगू नये हा मुद्दा तू मांडलास.
एकच सप्त ऋषींमधील सहा ऋषींच्या पत्न्या आणि यांचा उपभोग घेण्यासाठी अग्निदेव तुम्ही तत्पर झाला.
राजा दिवोदास थांब, राजा दिवोदास थांब, गडबड करतोय.
खरं आहे की खोटं आहे? गडबड तुम्ही सोडवा,
ऐका, सप्त ऋषींच्या पत्न्या त्यातील सहा पत्न्यांचा उपभोग अग्निदेवानं घेतला अशी तुझा तुझी शंका असेल, मग हा तुझा आरोप खोटा आहे, निश्चितच खोटा आहे.
शंका नाही, आरोप तुमच्यावर आहे. खोट आहे स्पष्ट करा.
आरोप जर करत असशील तर आरोप मी खोटा नाही समजेल. याच्या मुळाशी असणारं कारण, जे कृत्य के ज्या अग्निदेवानं केलं असं तू म्हणतोय त्याचा प्रत्यक्षदर्शी पुरावा मी आहे. तू सांगतोयस ते कुणाचं तरी ऐकलेला सांगतोय. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा इथं या प्रकरणात मी जे सांगणार तेच खरं, तू सांगणार ते नाही.
ऐका,
म्हणजे प्रकरण तुमच्या मनाला झोंबलं म्हणायला हरकत नाही.
झोंबण्याचा विषय नाही. जिथं जिथं झोंबण्यासारखे शब्द तू उच्चारलेस तिथं हे प्रकरण तुझ्याच खऱ्या अर्थानं बाजून तुला झोंबेल. कसं ते सांगतोय.
स्पष्ट करा,
सप्त ऋषींच्या पत्न्या, त्यातील सहा पत्न्यांचा उपभोग मी घेतला. मुळात आधी ही गोष्टच खोटी. कशी ती तुला सांगतोय, कारण मी एक बाजू मान्य तुझी करेन. सप्त ऋषींच्या ज्या पत्न्या आहेत त्या पत्न्यांचा मोह मला जडला. वासना ही स्वाभाविक आहे, याबद्दल तुला माहीतच असेल. वासना स्वाभाविक असल्या कारणानं सप्त ऋषींच्या पत्न्यांच्या सौंदर्याचा मोह अग्निदेवाला निश्चितच जडला. ही बाजू मी मान्य करेन. पण त्यांचा उपभोग मी घेतला हे शब्द तू उच्चारलेस, त्यांचा उपभोग अग्निदेवानं घेतलेला नाही.
स्पष्ट करा.
स्पष्ट करतोय. नेमकं खरं प्रकरण काय, तर माझी पत्नी स्वाहा, या माझ्या पत्नीला ज्यावेळी याची कल्पना आली की आपला पती या सात स्त्रियांच्या मोहात अडकतोय, त्यावेळी माझ्या पत्नीला काय केलं, सप्त ऋषीतील प्रत्येक ऋषीच्या पत्नीचं रूप घेतलं होतं. प्रत्येक ऋषींच्या पत्नीचं रूप घेऊन ती माझ्यासमोर येत होती आणि त्यावेळी मी उपभोग घेत होतो. अर्थात सप्तऋषींच्या पत्नीचा घेत नव्हतो, उपभोग घेत होतो तो माझ्याच भार्येचा घेत होतो. त्यावेळी मला समजलं, सहा स्त्रिया, सहा पत्न्या, सहा तत्वानं ज्यावेळी ते माझ्यासमोर उभी राहिली त्यावेळी सहाव्या वेळी मला समजलं सप्त ऋषी या पदाला पोचणं सामान्य गोष्ट नव्हे. अर्थात त्या सप्त ऋषींची भार्या म्हणून त्यांच्या बरोबर जी राहते त्या सहा स्त्रिया माझ्या बरोबर स्वतः म्हणून कशा काय या भोगदानासाठी येत आहे. हे ज्यावेळी अग्निदेवाला समजलं त्यावेळी ज्ञान चक्षुन मी जाणीलं आणि ज्ञान चक्षुन जाणल्या कारणानं मला समजलं की सहा तत्वांनी उभी राहिलेली स्त्री दुसरी तिसरी कुणी नव्हती तर माझी पत्नी स्वाहाच होती. मग मी सहांचा उपभोग घेतला हे तुला कोणी सांगितलं?
वा अग्निदेव, तुम्ही तुमच्या पत्नीचा उपभोग घेतला असं म्हणता, पण ती तुमची पत्नी तुम्हाला केव्हा कळली?
फक्त माझ्या पत्नीचा उपभोग घेतला. हा
ज्यावेळी सहाव्या स्त्रीचा तुम्ही उपभोग घेत होता त्यावेळी कळली.
हा
मग शरीर जरी तुमच्या पत्नीचं असलं, रूप कुणाचं होतं?
हा त्यांचं होतं.
मग रूप जर का ऋषी पत्नीचं होतं, मनात तुमच्या वासना त्यांच्याबद्दल होती आणि त्यांच्या रूपानं तुमच्या पत्नीनं ती पूर्ण केली, ती तुमची पत्नी होती. हा भाग नंतरचा झाला, पण मनात मात्र तुमच्या त्याच होत्या.
राजा दिवोदास, वासना ही स्वाभाविक आहे, मी प्रथमतःच तुला म्हटलं. मग अग्निदेवतेने हा जर अधर्म केला ही जर तुझी शंका असेल, अग्निदेव अधर्माच्या बाजूला गेला आणि त्या सात पतिव्रता स्त्रींचं पातिव्रत्य जर मी भ्रष्ट केलं, हा आरोपणे जर तू माझ्यावर लादतोयस तर मला सांग, देवता या धर्मानं आजपर्यंत चालल्या, ज्या ज्या देवतेनं अधर्माची कास धरली त्या देवतेला देवतांनी शासन केलेलं आहे. मग जर हा अधर्म मी केला असं तू म्हणतोयस, मग या अधर्माचं शासन देवतांनी मला काय केलं?
<laughs> उत्तर नक्कीच देईल.
हसू नकोस, उत्तर दे.
देवतांनी तुम्हाला शासन याचं काहीच केलं नाही.
राजा दिवोदास, मला शासन घडलं नाही याच्या मुळाशी असणारं कारण माझ्या सत्याचा अंश होता.
हा काय ते?
मी कुणाच्या खऱ्या अर्थानं पातिव्रत्यात एक भ्रष्ट केलेलं नाही. माझ्या पत्नीचाच मी उपभोग घेतला. त्यावेळी माझ्या पत्नीची अनन्य भावे मी क्षमाही मागितली होती, पण पत्नीच्या मुखातून शब्द बाहेर पडले, स्वामी मी तुम्हाला माफ करते, पण यापुढं जे देवतांचं कार्य तुम्हाला दिलं गेलं ते कार्य तुम्ही प्रामाणिकपणे जसं आता केला तसं करा. अरे देवतांचं हव्य कव्य ग्रहण करणारा मुखच म्हणजे अग्निदेव. ऋग्वेद जो कर्माशी निगडीत आहे, या ऋग्वेदात अग्निदेवतेच्या बाबतीत पवित्र ऋचा आहे. तेव्हा अग्निदेव अधर्माचा किंवा अपवित्र म्हणून ठरविण्याचा मूर्खपणा करू नको.
अग्निदेव, तुम्ही म्हणालात की या गोष्टीचा पश्चाताप तुम्हाला झाला आणि म्हणून तुम्ही तुमच्या पत्नीची क्षमा मागितला, म्हणजे पश्चाताप झाला ही गोष्ट खरी?
माझा पश्चाताप का झाला? अग्निदेव पवित्रच आहे, तो अपवित्र ठरू नकोस. पण मी काय म्हणालो, माझी पत्नी असताना सुद्धा इतरत्र स्त्रियांच्या बद्दल ही वासना माझ्यात निर्माण झाली, म्हणून त्या पश्चातापाला मी तिथे क्षमा मागितली.
म्हणजे केलेल्या गोष्टीचा पश्चाताप जर का तुम्हाला झाला तर शासन तुम्हाला देवतांनी द्यायची काही गरजच येत नाही, कारण पश्चाताप शुद्धता. आणि या प्रकरणात जर तुम्ही म्हणतात की तुम्हाला कोणत्याही प्रकारचं शासन घडलं नाही, म्हणजे अग्निदेव तुम्ही अधर्म केला नाही. काय हो, आता तुम्ही देवतांच्या बाजूला उभे राहिलात, देवतांच्या विरोधात कधी गेला नाही, शिवशंभू महादेवांच्या विरोधात तुम्ही कधीच गेला नाही.
का आता तुला जर माहित आहे कधी गेलो तर सांग.
ऐक सांगतो ना, ऐका. ज्यावेळी महिषासुराचा बाप म्हणजे रंभदैत्य, हा रंभदैत्य देवराज देवेंद्रांपर्यंत आला, साऱ्या देवतांना त्यांनी सळो की पळो करून सोडिलं. तर देवतांवर विजय मिळविण्याचा त्याचा ध्यास होता. त्यावेळी पाताळ भुवनाच्या ठिकाणी त्यानं एक महान यज्ञकुंड उभारिलं आणि त्यावेळी कोणती देवता त्या यज्ञात त्याच्या राजी होईना, त्यावेळी त्यानं अग्निदेवतेची भक्ती केली. अग्निदेवतेला याची जाणीव होती की हा यज्ञ पूर्ण झाल्यानंतर हा रंभदैत्य पुन्हा देवतांवरच आक्रमण करेल, हे माहीत असून सुद्धा त्या रंभदैत्याच्या यज्ञकुंडात तुम्ही प्रज्वलित झाला, झालात की नाही झाला?
जरूर झालं.
मग त्यावेळी त्याचा यज्ञ पूर्ण झाला, तो अमर अजिंक्य झाला आणि साऱ्या देवतांवर त्यांनी आक्रमण केलं. मग हे तुम्हाला ज्ञान असून सुद्धा जर का दैत्यांना सहकार्य करता, मग आता आम्हाला का नाही?
राजा दिवोदास, एकंदरीत काय, अग्निदेवानं आपले काशीतील अंश लुप्त केल्याबरोबर अग्निदेवतेचा बराच इतिहास तू गोळा केला. आणि
ज्याच्या चांगल्या बाजू आहेत त्याच्या वाईट सुद्धा बाजू आहे.
हा
चांगले वागल्यात चांगलं बोले, विरोधात उभं राहिलात वाईट बोलायला लावू नका.
ऐका, अरे तू माझं वाईट काय बोलणार, तुझ्यात काय हिंमत माझं वाईट बोलण्याची?
आता बोललो ते का?
आणि म्हणूनच सांगतोय, तू माझ्या किती वाईट सांगण्याचा प्रयत्न कर, पण अग्निदेव वाईट नाही, अग्निदेव सत्याचाच आहे, मी तुला पटवून देईन. काय म्हणालास? ब्रह्मदैत्याबाबत बोललास.
महिषासुराचा हा बाप जो रंभ दैत्य ज्याच्याबद्दल तू बोललास, अरे मला सांग, ज्यानं भक्ती केली त्याला त्याच्या भक्तीचं कल्पोक्त फल प्राप्त करून देणं हा देवतांचा धर्म आहे. मग तो धर्म जर देवतांनी जर पायदळी तुडविला तर तो देव चारित्र्याला कलंक नव्हे का? तू भक्ती केलीस, त्या भक्तीचं फळ तुला देवतांनी दिलं, मग तू जी भक्ती केलीस त्याचं फळ जर देवतांनी तुला दिलं नसतं तर तुझ्या भक्तीला काय किंमत राहिली असती? याच रंभ दैत्यानं खऱ्या अर्थानं यज्ञ आरंभला आणि अग्निदेवाची अनन्य भावे भक्ती केली. मग त्याच्या मनातील इच्छा परिपूर्ण करणं हा देव म्हणून माझा धर्म होता, तो धर्म देव तत्वानं मी जोपासला.
देव तत्वाने तुम्ही जर का तो धर्म जोपासला तर शिवशंभू महादेवांचा तिसरा नेत्र म्हणजे तुम्ही, हे तर सत्य आहे.
हा बरोबर सत्य आहे.
मग जर का इतरत्र जनता तरी नाव घेत असेल, मी तर शिवाचा भक्त आहे, मग मी जर का शिवाचा भक्त आहे, शिवाच्या शरीराचे अंश तुम्ही आहात, मग शिवाचं नामस्मरण केलं काय आणि तुमचं केलं काय सारखं? रंभ दैत्याला जर का तुम्ही प्रसन्न होऊ शकता, तिथं तुम्ही प्रगट होऊ शकता, तर माझ्या हाकेसाठी का नाही थांबू शकत?
प्रकरण वेगळं आहे, कसं ते तुला सांगतो.
सांगा.
रंभदैत्याचं प्रकरण तू इकडे जोडतोयस, पण रंभदैत्यानं माझी अनन्य भावे सेवा केली, भक्ती जरी केली तरी आज तो या विश्वात जिवंत आहे का? माझं वरदान, माझा आशीर्वाद त्याला मिळतात, माझं सहकार्य त्याला मिळतात. खऱ्या अर्थानं तो रंभदैत्य उन्मत्त झाला आणि उन्मत्त झाल्या कारणानं शिवशंभू महादेव नव्हे तर देवतांच्या विरोधात तो उभा राहिला. देवतांच्या विरोधात उभा राहिला क्षणी शिवशंभू महादेवाने आपला तिसरा नेत्र उघडला आणि त्या तिसऱ्या नेत्रातून जी उष्णता निर्माण झाली, म्हणजे जो अग्नी उत्पन्न झाला त्याद्वारे त्याचा शेवट झाला. हे तुला माहित आहे? हे तुला माहित आहे का? माहित असेलच.
बोला.
मग त्या अर्थी त्याच्या शेवटाला मीच कारणीभूत ठरलो, त्या अर्थी तू सुद्धा भक्ती माझीच करतोय असा जर मुद्दा उपस्थित करत असेल तर शिवमहिमा कमी करू नकोस, शिव नामस्मरण वाढव. जर तो कमी करत असशील तर तुझ्या नाशाला सुद्धा मीच कारणीभूत ठरेल.
अग्निदेव या काशीतून तुम्हाला जाता येणार नाही याच्या मुळाशी कारण आहे.
कारण का?
कारण कारणाशिवाय मी बोलणार नाही, कारण तुमचं अस्तित्व सुद्धा याच काशीतून सुरुवात झालं.
हा
ज्यावेळी तुमचा जन्म झाला त्यावेळी तुम्ही अल्पायुष्य होतात, केवळ बारा वर्षाचं आयुष्य तुम्हाला होतं. मग ते बारा वर्षाचं आयुष्य असताना सुद्धा तुमचं भाकीत असं होतं, या बालकावर वीज पडेल आणि या बालकाचा मृत्यू होईल. पण त्यावेळी नारद मुनींनी तुम्हाला सुचविलं आणि त्यावेळी या काशीत तुम्ही आलात. एकशे आठ वेळा कमंडलून तुम्ही अभिषेक केला. त्यावेळी या काशी क्षेत्रात एका लिंगाची स्थापना तुमच्या करवी झाली. मग ज्या लिंगाची स्थापना तुमच्या करवी झाली, अग्निश्वर लिंगाची स्थापना केला, काशी सोडून जाता, पण तिथं भक्ती करून दैवी तत्व या विश्वाच्या ठिकाणी अंश रूपानं ज्या लिंगात तुम्ही आणला ते लिंग जर का सोडून गेलात, भक्ती तुमची अर्धवट लक्षात ठेवा.
राजा दिवोदास राष्ट्रशंका उपस्थित केली. या काशीत अग्निश्वर लिंगाची स्थापना मी केली. काय केली याच्या मुळाशी कारण होतं, ते कारण तू बोलून मोकळा झालास. खऱ्या अर्थानं बारा वर्षाचंच आयुष्य होतं, कारण महर्षी विश्वनर आणि त्यांची पत्नी सुचिस्मती यांच्या कुशीकुलात ग्राह्य प्रत्याग्नी म्हणून मी जन्म घेतला होता. त्यावेळी माझं जे भाकीत होतं ते भाकीत टाळण्यासाठी शिव नामस्मरण मी केलं आणि अग्निश्वर लिंगाची स्थापना माझ्याकडून झाली. त्यायोगे हा अग्नी अग्निदेव या संज्ञेस पात्र ठरला. अरे शिव नामस्मरणायोगे मी जर या पदाला जाऊ शकतो तर शिव नामस्मरण बंद करून तू कसला मोठेपणा सांगतोय? म्हणून मी तुला सांगतोय, माझ्या मार्गात अडथळा निर्माण करू नकोस.
काय ते?
मला माझ्या कर्तव्याच्या दिशेने जाणारी माझी वाट, ती वाट मोकळी करू दे. नसेल तुलाही प्रतिकार करेल.
अग्निदेव, ज्या मी तुमचा मार्ग अडविला, प्राण गेले तरी मिळाल तर, पण या काशीतून तुमचा एक अंश सुद्धा या काशीच्या बाहेर जाऊ देणार नाही.
मग काशी सोडल्याशिवाय मी कधी राहणार नाही या माझ्या मताशी मी ठाम आहे.
षष्टम प्रतिषष्टम कोणत्या प्रकारे काशी सोडतात?
स्वीकार करा आपला.
हा हा आभाळाची माया होत आहे तारांगण, आभाळाची माया होत आहे तारांगण, नभातूनी पाहता सुदीर्घ लिंगण, नभातूनी पाहता आहे सुदीर्घ लिंगण, नभातूनी पाहता सुदीर्घ लिंगण. आहा असा नाही होई पुन्हा तुझा कलाकार, निष्ठुर कसा झाला देव कलेश्वर, देवळा व्यटके परहा दशावतार, द्यावा आशीर्वादा मानवी तो चरण, द्यावा आशीर्वादा मानवी तो चरण, नभातूनी पाहता सुदीर्घ लिंगण. आहा आहा.